पर्यंत मंडळी ना पप्पांनी काल आणलेल्यानी आंबो आणि बोंडू आणि तुम्ही बघितलात मागच्या ब्लॉगमध्ये, तर यंदाचे सगळ्यात पहिले आम्ही काजूगर खाल्लो आणि काय खाल्लो आहे, फणस पण खाल्लो, पुऱ्याची भाजी खाल्लो.
फणस खालो, फणस, पुऱ्याची भाजी खाल्ली.
तर बोंडू आणि आंबो. आई पण कंटाळली.
<laughs> कारण सकाळपासून टीव्हीची उत्सुकता होती, टीव्ही कधी एकदा लागतं याची, कारण टीव्ही लागली असती तर आम्ही सेट डिश जोडून घेणार असतो.
हा, आणि उद्या कसं, उद्या सोमवार आहे ना, त्याच्यामुळे आणि परत सेटअप बॉक्सची सर्व्हिस उद्या वेळात काही नाही, गॅरंटी कमी.
उद्या सोमवार, लाईट नसतली मग गॅरंटी कमी. तर कसं असतं नंतर मूड जाता, आपण इतक्या आतुरतेने वाट बघत असतो आणि नंतर ते गोष्ट होणार नाही.
चल चला,
चला सावकाश आहे.
येस.
फोन करतो मी.
सो फायनली आपण कुडामध्ये पोहोचलोय आणि करेक्ट आपण आहोत या साईडला नवीन डेपोच्या करेक्ट समोर आहोत. सो माझा फ्रेंड आहे आणि त्यांचं इकडे शॉप आहे काळंबा ॲग्रो म्हणून.
नमस्कार मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, काळंबा ॲग्रोमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे Omkar palove vlogsच्या निमित्ताने. हे आपल्याकडे दिसत आहेत ते चेनसो आहेत. हे आपल्याकडे जवळजवळ 10 कंपन्यांचे चेनसो आहेत आणि चांगल्या क्वालिटीचे दर्जेचे आहेत. म्हणजे लो क्वालिटीपासून हाय क्वालिटीपर्यंत आपल्याकडे आहेत. इथे पाहतात ते ब्रश कटर आहेत. आणि मेन म्हणजे आपल्याला लागणारं जे आहे साहित्य म्हणजे स्पेअर पार्ट. हे जे टोटल आमच्याकडे आहेत हे 99% आमच्याकडे स्पेअर पार्ट अवेलेबल भेटतात आणि कमी किमतीमध्ये भेटतात. तर अजून आपल्याकडे बाहेर या, आपण दाखवूया तुम्हाला. पॉवर विडर आहेत, माडाच्या शिड्या आहेत. ही सीडर मशीन आहे नवीन, आता उपलब्ध आहेत. हे खत आणि बिया दोन्ही एकत्र टाकते. त्याच्यामुळे हा आहे शेडर. शेडर म्हणजे जे आपण नारळाच्या झावळ्या वगैरे असतात ना, ते बारीक करण्यासाठी यूज होतो. परत म्हणजे शेतीचं जे काही साहित्य आहे ना ते आमच्याकडे मशिनरीमध्ये अवेलेबल आहे. आणि आपल्याकडे सर्व्हिस ही एकदम बेस्ट असते आणि 100% आम्ही सर्व्हिस देतो. आम्ही जास्त करून सर्व्हिसवर काम करतो, त्याच्यामुळे या तुम्हाला आधी सर्व्हिसचा पॉईंट ऑफ व्ह्यू दाखवूया.
जोरात चालू आहे. त्याच्यासाठी ही फक्त सोलण्यासाठी म्हणजे ओले काजू सोलण्यासाठी यूज होते. इथे काजू ठेवायचा आणि इथून असा तो अख्ख्या रूपात बाहेर येतो. ही एकदम लेटेस्ट मशीन आहे आणि नवीन मशीन आहे, त्याच्यामुळे एकदम चांगली आणि नवीन आयटम आहे तो आपल्यामध्ये. आधी जर तुम्ही हा जर व्हिडिओ पाहून येत असाल, म्हणजे Omkar palove vlogsचा व्हिडिओ पाहत असाल तर आम्ही तुम्हाला 500 रुपये डिस्काउंट देत आहेत पर मशीन मागे. आणि आमच्या चॅनलला फॉलो करा, यूट्यूब चॅनलला, फेसबुकला फॉलो करा आणि इंस्टाग्रामला पण फॉलो करा. हे तिन्ही गोष्टी असेल तर आम्ही तुम्हाला 500 रुपये डिस्काउंट देतो. Thank you.
तर मंडळी, ही आहे सीडर मशीन आणि सीडर मशीन मगाशी तुम्हाला आम्ही माहिती सांगितली नाही की कशा प्रकारे वापरतात, तर तुम्हाला आता माहिती सांगतो. तर कशा प्रकारे वापरतात मशीन.
हे बघा, हे जे बकेट आहे ह्याच्यामध्ये आपण धान्य टाकतो, जे काय असेल ते भुईमुग असू दे, मका असू दे, जे काय असेल ते, बी बियाणे काय काय असेल ते.
याच्यामध्ये धान्य, बी बियाणे.
त्याच्यानंतर हा पाठीमागचा जो ट्रे आहे ह्याच्यामध्ये आपण खत टाकू शकतो.
सो मंडळी, याच्यामध्ये खत टाकतात आणि याच्यामध्ये बी बियाणे.
त्याच्यानंतर हे याचे ट्रे असतात, प्रत्येक धान्यासाठी प्रत्येक वेगवेगळे ट्रे असतात. जेवढं धान्य मोठं तेवढं ट्रे आपण टाकू शकतो.
हां, साईजनुसार ट्रे.
आता हे जे व्हील आहे ना हे बाहेर काढायचं, इथे क्लिप असते, प्रेस करायचं, नंतर ह्याला ओढा. हे असे ट्रे असतात, इकडे सेट करायचं, तो ट्रे काढायचा, आतमधचा ट्रे असा असतो.
हां, हे ट्रे इकडे सेट करायचे.
असे फ्रेम्स असतात, आपल्याला कोणता पाहिजे तो ट्रे टाकू शकतो. त्याच्यामध्ये हा पाहिजे असेल तर हा असा आतमध्ये सेट करू शकतो. बाहेर काढायचा.
सो बघू शकताय वेगवेगळ्या साईजेसचे ट्रे आहेत आणि ते याच्यामध्ये सेट करायचे आहेत.
हो, हे असे सेट करतात, सेट झालं.
बघू शकताय इझिली एकदम सेट.
त्याच्यानंतर तुम्ही जो कोणता पाहिजे असेल तो आपण असं लावायचा. याला फिन्स असतात, कान असतात, बरोबर याच्यामध्ये सेट करायचे असे, हे इथे सेट करायचं, आपण सेट करतो, सेट झालं,
ते बघू शकताय अशा प्रकारे सेट करायचे असं त्यांनी दाखवलंय तशा प्रकारे.
हे असं सेट झालं.
ओके, नंतर याच्यातनं
तर त्याच्यानंतर याच्यातून हे धान्य पडणार, हे असं फिन्स उकलले जातात, जसं रोलर चालतो तसं चालतो तसं ते उचलले जाणार.
हां हां रोलर चालतो तसा. आणि अजून एक मंडई मशीन तुम्ही सगळीकडे बघितलं असेल, रोडवरती वगैरे जेव्हा काम चालू असतं ना तेव्हा साफसफाई करण्यासाठी धूळ वगैरे जमा होते साईडला, त्याच्यासाठी ही मशीन वापरतात. तर आम्ही पण प्रत्यक्ष आज पहिल्यांदाच बघतोय आणि ते स्टार्ट करून पण आपल्याला दाखवणार आहेत. सो बघूया.
अशा प्रकारे मशीन आहे, तुम्ही बघू शकताय. आणि शेतीशी निगडीत लागणारं तुम्हाला सगळं A to Z साहित्य इकडे अवेलेबल आहे आणि तुम्ही नक्कीच येऊन भेट देऊन जाऊ शकताय.
A few moments later.
मंडळी, भेटतोय तुम्हाला बऱ्याच वेळानंतर आणि तो सुद्धा डायरेक्ट घरी. आता घरी तर आलोय आणि कुडामध्ये अजून दोन ठिकाणी काम होतं, तर त्यांना पण भेटलो, काम वगैरे झालेलं आहे आपलं. आणि आना जस्ट सोडून गेलेला आहे आत्ता. तर गरमीचं प्रमाण एवढा वाढलेला आहे प्रमाणाच्या बाहेर, बाहेर फिरताना सुद्धा असे त्रास होतात ना एवढे. आणि आज क्रिकेटला खेळायला जायची सुद्धा इच्छा झाली नाही, एवढी गरमी प्रमाणाच्या बाहेर पडली. आणि टीव्हीचा इन्स्टॉलेशन अजून झालेला नाही, त्याचीच वाट बघतोय कधी येते. आता 2:45 झालेले आहेत. कसली जबरदस्त गरमी आहे बघा बाहेर, एवढा उकाडता ना, आई पण कंटाळली.
<laughs> कारण सकाळपासून टीव्हीची उत्सुकता होती, टीव्ही कधी एकदा लागता यायची, कारण टीव्ही लागली असती तर आम्ही सेट डिश जोडून घेणार असतो.
हा, आणि उद्या कसं, उद्या सोमवार आहे ना, त्याच्यामुळे आणि परत सेटअप बॉक्सची सर्व्हिस उद्या वेळात काही नाही, गॅरंटी कमी.
उद्या सोमवार, लाईट नसतली मग गॅरंटी कमी. तर कसं असतं नंतर मूड जाता, आपण इतक्या आतुरतेने वाट बघत असतो आणि नंतर ते गोष्ट होणार नाही. आता बघू कधी येतात.
बघ आता वाट बघण्याशिवाय तर पर्याय नाही, कॉन्टॅक्ट तर केलं.
हा, 3-4 वेळा तरी कॉल केलेत, आता बघू कधी येतात बघू.
मी तर स्टँड घेऊनच बसलोय.
माझा तर मोबाईल पण उतारला.
<laughs> तोपर्यंत मंडळी ना, पप्पांनी काल आणलेल्यानी आंबो आणि बोंडू आणि तुम्ही बघितलात मागच्या ब्लॉगमध्ये, तर यंदाचे सगळ्यात पहिले आम्ही काजूगर खाल्लो आणि काय खाल्लो आहे, फणस पण खाल्लो, कोऱ्याची भाजी खाल्लो.
अरे फणस खालो, फणस कोऱ्याची भाजी खाल्ली.
तर बोंडू आणि आंबो
हे काल आणलं त्याच्यामुळे थोडं ना ह्या झालं.
नरम झाले.
पप्पा गाडी लावतात, हे विकू घेतात बोंडू आणि आंबे.
आणि काल बाबूच्या बड्डेची गडबड असल्यामुळे काय दाखवूक पण मिळाक नाही.
आणि बोंडवाचा वास तर इतकं मस्त येता ना, <laughs> रात्रीच कापून खायसारखं वाटवतं.
मुंबईत राहणारे मिस करीत असतले खूप काजू आणि आंब्यांका. तर आमच्या घरात तर असं आता बोंडू कोणाकोणाक आवडतात कमेंट करून सांगा बघूया. आणि आता कट करूया आपण.
बोंडू तर मस्त होतं, वास भारी येत.
कट कर, काय करतो
आंबो कट करूया आधी.
आंबो आधी आंबो.
आधी आंबो.
आता लोणचा चालू जाताला आमच्याकडे तर जोरात दिव्याक तर इतके आवडतं का रात्री.
<laughs> दिव्या रात्रीच सांगा होता आंबो आधी कापू यावा ना. महागच
किती रुपये येतो?
हे पप्पा 20 रुपये दिले ना, नाही तर 100क 3.
ह्यो माका 20 रुपये म्हणाले.
20 रुपये तो राहणार. आंबे धराक लाग नाही, नाही तर आमच्या घराच्या बाजूक लागतले कितके तरी. काय आई
आता काय नाही, मोहराकच नाहीत
नाही
यंदा, काय नाही.
पाहुण्यांका शोधू काय यंदा.
पाहुण्यांचे असले तर आमचे पाहुणे आधी मोठे बाग आहेत हो, त्याच्यामुळे काय बोलू नको.
अर्ध्यांच्या तोंडाक पाणी येतला नाही इला तर कमेंट करून सांगा.
माझ्या सुटला.
<laughs> बाजूक मसाला मीठ हा.
माझ्या इलाच होता.
बाबा झाला पण म्हटला तोंडाक झोमतली फोडाची बोंडू खाऊचा.
माझ्या हातात सुटला पाणी का.
घे यातली खा ना.
खाऊया.
100क 3 पिकवून इकूची गरजच नाही. हजाराक डझनच ना.
आज आंबे इल्ले पिके.
आज आंबे इले कोणाक होय असलं तर हजाराक डझनच.
1000 रुपये डझन. होय सांगू नको आपल्याकडे हात का.
आमच्याकडे ना.
आमच्याकडे होत, आमच्याकडे होत.
पण कुडाळात आहेत हा.
अरे कोणाचे असं का पण कोणाक होय असले.
आपण कुडाळात मिळतात. आम्ही विचारलं 1000 रुपये डझन.
आमका काय करू, कोणाक होय असले तर आपले माहिती नसले तर कुडात येतं. हजारान डझन.
जेवा खाव.
येवा पहिलो आंबो खाऊ.
हे बघा आंबो पहिलो खाया.
पहिल्या आंब्याची फोड. आंबट हा.
बटा तोंडाक झोमला.
मिठाक लावून खायचो. पडलो.
हा मीठ लयला.
हा करा मंडळी.
सगळ्यात बोंडू बाहेर लागतात मीठ मसाला लावून. आम्ही लय खाव.
लहानपणीचे धमाल कोकणातली.
ना ना.
सुट्टी पडली का मामाच्या घराकडे.
आम्ही काय बोंडू खय ठेवू नाही शेत गावले काय आणले मीठ मसाला टाकून खाले.
या एक बोंडू खाऊया आपण या.
कोण बाबो
फोन वाजलो काय वाटतं टीव्ही वाल्याचा फोन आहे.
<laughs>
नंबर हा
<laughs> मनीषा
मनशाक ना 2 मिनिटांनी करते. बोंडू कापतोय ना सर.
हा
आईन मंडळी मीठ मसाला लावल्या नडे.
असं खाऊन बघ भारी लागतो ना. टाकून येते आधी.
मीठ मसाला लावून.
टाकतं कडे
हे टाकून येते ना.
असं भारी लागता मीठ मसाला लावून.
मामा येता हात धुता.
बेस्ट. मंडळी टीव्ही इन्स्टॉलेशन होईपर्यंत रात्र झाली. आईचे डोळे त्यासाठी कसत पण टीव्ही काय आमची भिंतीर आज लागाकच नाही.
वाट बघून बघून शेवटी काय केला सुचला बाकडो आणि या बाकड्यावर ठेवूया. आणि ती बाकड्यावर ठेवली आणि मग आपली डिश जोडून घेतली.
डिश टीव्ही आम्ही जोडून घेतलं म्हणजे सेटअप बॉक्स.
कारण सकाळी मग 8 वाजल्यापासून वाट बघी होत होती संध्याकाळी 4 वाजेपर्यंत. मग 4 वाजेपर्यंत काय कोणी येऊ नाही.
सेट.
मग म्हटलं आता काय करूया, बाकडं ठेवून ती बारकी स्टँड असतात खाली त्याच्यावर उभी केली. <laughs>
<laughs> आईचे डोळे थोडे एक्सप्लेनेशन कसला खतरनाक दिल्यात बघा आई. तर मंडळी तुमका टीव्ही दाखवते. आता कनेक्शन तर जोडलो, सो बघू शकताय अशा प्रकारे असा टाटा स्कायचोच बॉक्स घेतलो आम्ही, जोडून वगैरे झालेला असा.
पहिली पण आमची टाटाच कायच होते.
सो अशी सुद्धा काय नाही, कम्फर्टेबल असा मस्त, काय टेन्शन नाही काय.
हा फक्त काय धक्को लागत बाकड्याक तर भीती वाटतं जाताना.
येस.
बाबू आमचं गरम पडूया.
बाकी डिशचा काम एकदम फास्ट झाला. काय काय डिशचा काम आमचा एकदम फास्ट झाला.
<laughs> हा, कारण ते मिलिंद पावसकर कधी आहे काय करणार नाही, फोन केला का लगेच येऊन करून देतले.
टीव्ही तर तुम्ही बघितलात मंडळी, आणि उशिरा भेटण्याचं एकच कारण संध्याकाळी रीलचा एडिटिंग होता, ते रीलचा एडिटिंग वगैरे केला, अपलोड केला आणि प्रमोशनचा रील आहे त्याचा पण एडिटिंग अर्धा करून ठेवला आहे. बाकी व्हॉइस ओव्हर करायचा आहे, उद्या दुपारपर्यंत करेन, कारण उद्या संध्याकाळी अपलोड करायचं आहे. कामावरून घरी येतो जेवायला तेव्हा अर्धा तास असतो, त्याच्यामध्ये करून टाकेन ते पटापट. आणि दुसरी गोष्ट तर संध्याकाळी भाड्याला गेलो होतो, त्याच्यामुळे मग उशिराच भेटलो जेवण वगैरे झाल्यानंतर. तर आता काय नाही, आता जातो मस्त ब्लॉग एडिट करतो. सो I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.